तर राम राम मंडळी, तर वावरात आलं तर भावना आम्ही, मी आणि माझे वडील तर अं, चक्कर मारा म्हणलं वावरामध्ये. पण भावना कोणा माय घातली कोण राव आमच्या वावरामध्ये? मायला पण स- भले पाय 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 उमठिले. हा, त्यांच्या मायला तर इकडे एकीकडे माय घालतेत नाही त्यांना. हा, सगळे आमच्या वावरामध्ये नुसते पुरे पायची पाय करून टाकले का काही केलं वावराला आमच्या करणी कवटं काय माहित लोकांना. त्याच्या आयला लोकांचा काही भरोसाच नाही आहे. तुम्ही बघू शकता राव सगळ्या वावर. कौ काका किती पाय उमटले असन? अहो ना, सगळ्या वावरामध्ये नुसतं पाय उमटले. मायला तुम्ही मला सांगा राव, लोकांना समजायला पाहिजे राव. हा, का ज्या आईला जसं आपण आपल्या वावराला जपतो तसं लोकांच्या वावराला पण तुम्ही जपा ना. तुम्हाला विश्वास नाही का भावांनो? हे बघ, तुम्ही खाली बघू शकता, खाली बघू शकता भाऊ तुम्ही. कोणा माय घातली काय माहिती आमच्या वावरातून. नुसते नुसतं इकून चक्रा आणि तिकून चक्रा, शांताबाई चक्रा ना करा. अरे तिकडं माय घाला, आपापल्या वावरात जा, आपापल्या वावरात कुदाव, दुसऱ्याच्या कशाला मुळावर उठाता? हा भावना यायला कधीच नव्हतं गाडा लागावत. आम्ही मायला इतकी मेहनत करू राहिलो. कमुडी भाव तुम्ही बघू शकता भावना, आमची कमुडी एकदम लगे गवत नाही काही नाही, निर्मळ चटक केला आम्ही वावर. आणि लोकांना आमच्या वावरातून माय घालून राहिली, इकून पळ तिकून पळ. अरे तुम्हाला जायचं तुम्ही सोयना जा, बांधाना जा, तुम्हाला कोणा मना केलेली का? हा, पण तुम्ही असं वावरामधून माय घालून राहिले. भावना जे बी कोणी आपला व्हिडिओ पाहत असेल ना त्या माणसाला शेअर करा, जे आपल्या वावरातून कुतत गेला असेल. त्या आईला सकाळ इकडं आम्ही लक्ष देत नाही म्हणून का, पण एकदा जर गाठलं जरा वावरातून कुत्ता इकडे तिकडे पळताना मग सांगू. इकडे बा भावांनो, तुम्ही म्हणता ज्या आईला तू काही फेकू राहिला का व्हिडिओसाठी? इकडं बा भावांनो, खाली पा पा इकडे पाहू शकता तुम्ही. हे बा सगळ्या वावरात माय घातली इकडे जायला. हा तुम्ही सांगा या कमुडीमध्ये इकडे जायचं काय कारण आहे समोर समोरच्या माणसाचं? हा तुला इकडे वाट नाही पडली का? हा की छत्तीस फुटाची शिवी ना, इकून जा ना, इकून झक मार ना पै पै. भावनं तुम्हाला मला राग येत असेल मी व्हिडिओमध्ये शिव्या दिल्या असल्या तर, पण याला माणसाला कळकळ लागते भावनो. आज वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च झाला. आज वावरामध्ये आम्ही कणभर गवत नाही ठेवलं, आम्ही पोटाला खाईने पण शेतीला लवू राहिलो. काहून का आम्हाला जर आशा आशा आहे ना उद्या काळे आम्हाला द्यावं म्हणून, पण मायला लोक काही सोयनं खाऊन त्यांनी वा आम्हाला, अशी लोक झालेले. तर भावनो मला काय कोणाला काय बोलायचं नाही व्हिडिओमध्ये, मला सांगायचा मुद्दा बस एवढाच आहे भाऊ की यार जसं तुम्ही तुमच्या वावराला जपता तसं तुम्ही आमच्या वावराला जपा. कशाला आमच्या वावराचा नाश करू राहिले? इकून तिकडे पळ कशाला पळताय आमच्या वावरामधून? आहे की नाही काका, खरे खोटे? मग हेच त्याच्या वावरातून कशाला पळता? तुम्हाला सोयना वाट आहे जायला, असं नाही तुम्हाला. आ
पान पडे का काय हे काय पान पडे.
हे पण भावना तुम्ही बघू शकता, भावना सगळं कंबुडीचे पानं खाली गळून पडून राहिले. तुम्हाला ते कॅमेरा दिसून त्या बघू शकता भावना तुम्ही इकडे बा, कंबुडीचे पानं खाली गळू गळू पडून राहिले. हा याला अक्कल पाहिजे का? इकडे कोणी हायकाला माय घातली ती काय माहिती कंबुडीच्या पालासाठी लोक असे बी करते, लोकांना कुठे झोडणे ते आमच्या इकडं तुम्हाला नाही माहिती. आमच्याच कमडीचं पानं घेते ना आणि आमच्याच वावरात झाकते, इतके लोक बेकार आहे. त्याच्यामुळे भावना तुम्हाला मला राग येईन माझ्या व्हिडिओचा, पण आपण खरं बोलतो खोटं बोलतो भावना, मेहनत करतो राव शेतकरी आपण. शेतकऱ्याच्या अवलादी असल्याने वागाना वाटाणा जाणार, आपापल्या वावरात कुदाना, लोकांच्या वावरात कशाला हातपाय मारून राहिले? तुम्हाला मला लय राग येत असं भावना, मला माहिती आहे माझा व्हिडिओ बघून, पण यार राग यायसारखीच गोष्ट आहे ना राव. लोकांना समजायला पाहिजे यार का जसं आपली शेती आहे तसं दुसऱ्याची पण आपण आपली समजावं. जसं आपण आपल्या वावरापाशी वागतो तसं दुसऱ्याच्या वावरामध्ये वागा. आपलं मोठं आणि लोकांचं काय सगळं खोटं. आपलं डोळा झाकून लोकांचं खाली बाकून मग मग बोललं तर मला राग येईल, पण मी खरं बोलतोय राव, न खरं बोलतोय. तर भावानो म्हणजे हे व्हिडिओ का तुम्हाला काही तुम्ही मला लाईक करा शेअर करा म्हणून नाही करू राहिलो, फक्त माझ्या वावरातून जे कुठलं हे व्हिडिओ त्याच्यापर्यंत शेअर करा फक्त, बाकी काहीच घेणं नाही आपल्याला. जय जवान जय किसान.